पाहिजे.
बार्शी शहरातील गुटखा बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बार्शी शहरातील गुटखा बंद झालाच पाहिजे.
अन्न औषध प्रशासन सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा माननीय सहाय्यक आयुक्त देसाई साहेबांचा माननीय सहाय्यक आयुक्त देसाई साहेबांचा धिक्कार असो, धिक्कार असो.
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. धिक्कार असो. देसाई साहेबांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
देसाई साहेबांचा धिक्कार असो.
सोलापूर अन्न औषध प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
सोलापूर अन्न औषध प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अन्न औषध प्रशासन सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा
निषेध असो. निषेध असो.
नमस्कार, मी मोहन ठळंगे, बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य शहर कार्याध्यक्ष, शहर जिल्हा कार्याध्यक्ष. तर बरेच दिवसापासून आम्ही बार्शी शहरामध्ये बेकायदेशीर गुटखा माफिया त्यांच्यावर कारवाई करा व त्यांच्यावर गुन्हे दाखल करा व त्यांचा माल हस्तगत करा म्हणून सोलापूर शहर सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन श्री देसाई साहेब यांना वारंवार लेखी पत्राद्वारे विनंती केली असता तरी देसाई साहेबांनी कुठलीही कारवाई न करता त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आज दिनांक 13/11/2025 रोजी आम्ही पुणे अन्न व औषध प्रशासन सहा आयुक्त भोगावडे साहेब यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं आहे. तरी त्या आंदोलनाला आमच्या यश आलेलं आहे. भोगावडे साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की बार्शी शहरामध्ये गुटखामुक्त बार्शी झाल्याशिवाय राहणार नाही आणि जे कोणी आहेत त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही. तरी आम्ही आज भोगावडे साहेबांचा मनापूर्वक धन्यवाद करतो व सोलापूर बार्शी तालुक्यात व शहरात जे गुटखा तस्कर आहेत त्यांना जेरबंद करण्याची विनंती करतो.